ह्या झाडाला पिवळ्या रंगाची फुलं आहेत आणि ह्या रंग ह्या फुलातील गोडव्याचा आस्वाद घेण्यात ही फुलपाखरं गर्क आहेत. एकाच परिवारातली ही फुलपाखरं वाटतात. सहा फुलपाखरं एकाच वेळेला बसलेली आहेत आणि अगदी मंत्रमुग्ध होऊन ती आस्वाद घेत आहेत. खूप छान वाटते आपल्यालासुद्धा बघताना, अगदी नेत्रसुख मिळते आपल्या डोळ्यांना. असा हा सुंदर खूप देखावा आहे. आम्ही ह्याला फुलपाखराचं झाडच म्हणतो आणि रोज असं असा देखावा बघायला मिळतो. खूप वेगवेगळ्या रंगाची फुलपाखरं येतात आणि ह्या फुलांवर बसून त्याचा त्याच्या गोडव्याचा आस्वाद घेत असतात. ही वेगळ्या रंगाची फुलपाखरं आहेत. ह्यांचा पण रंग खूप सुंदर आहे. हा एक वेगळा परिवार आहे. अशी ही फुलपाखरे आपल्याला खूप आनंद देऊन जातात, मनाला मोहक करून जातात आणि ही एक निसर्गाची आगळी वेगळी किमया आहे. खूप छान वाटते. तुम्ही पण पहा आणि आनंद घ्या.